शेतकरी बंधूंनो, राज्य शासनाने जाहीर केलेल्या रब्बी अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक असं अपडेट आहे.
अखेर बऱ्याच प्रतीक्षेनंतर शासनाने मंजूर केलेले हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
याच संदर्भात सविस्तर माहिती देणार आहेत आमच्या चॅनलचे मुख्य संपादक Aman Mohanawale. तर जाऊयात अमन यांच्याकडे.
शेतकरी बंधूंनो, यंदा खरीप हंगामात सततच्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. तर रब्बी हंगामात शेतकरी बांधवांना आधार मिळावा याकरिता राज्य शासनानं बियाणे व अनुषंगिक मदत म्हणून रब्बी अनुदान जाहीर केले, ज्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांना हे रब्बी अनुदान जाहीर करण्यात आले तीन हेक्टरच्या मर्यादेत. परंतु शेतकरी बांधवांना या अनुदानाची प्रतीक्षा लागलेली होती, त्याचे वितरण कधी होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असतानाच आपण पाहिले होते की शुक्रवारपासून हे रब्बी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शुक्रवारी पहिल्या दिवशी समजा वाशिम जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा आहे, त्यानंतर नांदेड जिल्हा, अहिल्यानगर आणि अमरावती जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांना हे रब्बी अनुदान मिळालेले होते. त्यानंतर शनिवार रविवार दोन दिवस बँकेचे कामकाज बंद असल्याने सोमवारपासून पुन्हा एकदा वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, अकरा नोव्हेंबर आणि आज बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी सुद्धा हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होत आहे. तर आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की आमचे अनुदान जमा झालेलं नाही तर त्यांनी काय करावं, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना अजूनही हे अनुदान मिळालेलं नाही. यासोबतच आधीचे जे जुलै आणि ऑगस्टचे अतिवृष्टी अनुदान होते ते सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांना मिळालेले नाही, तर त्यांना ई केवायसी करावी लागणार आहे असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. तर या संदर्भात आता ज्या शेतकरी बांधवांना हे रब्बीचे अनुदान सुद्धा मिळालेलं नाही, आधीचे अतिवृष्टी अनुदान सुद्धा मिळालेलं नाही, तर त्यांनी नेमकं काय करावं हेच आपण थोडक्यात पाहूयात. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात आधी एक गोष्ट समजून घ्या, ज्या शेतकरी बांधवांना जुलै ऑगस्ट महिन्याचं अतिवृष्टी अनुदान कोणतीही केवायसी न करता थेट खात्यात जमा झालं होतं, त्या सर्व शेतकरी बांधवांना आताचं रब्बीचं अनुदान सुद्धा आपोआप खात्यात जमा झालं आहे किंवा याच आठवड्यात जमा होणार आहे. तुम्हाला कोणतीही नवीन केवायसी करायची गरज नाही, तुम्ही निवांत राहा, तुमच्या खात्यात पैसे येतील. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्यांना पैसे मिळालेच नाहीत त्यांचं काय? तर बघा, ज्या शेतकरी बांधवांना जुलै आणि ऑगस्टचं अतिवृष्टी अनुदान मिळालं नव्हतं तर त्यांना रब्बीचं अनुदान सुद्धा मिळालेलं नाही आणि ते लवकर मिळणार पण नाही. मग आता करायचं काय? तर ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांनी अजिबात वेळ वाया घालवू नका. पहिली गोष्ट, तुमच्या गावच्या तलाठी साहेबांना भेटा किंवा थेट तहसील कार्यालयात जाऊन चौकशी करा. त्यांना सांगा की साहेब, आमचं अतिवृष्टी अनुदान आणि रब्बीचे अनुदान अजून खात्यात आलेले नाही. ते तुम्हाला बरोबर माहिती देतील. त्यांनी जर सांगितले की तुमची विके नंबरची केवायसी करा, तर लगेच आपल्या जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन तिथे तुम्हाला ई पंचनामा पोर्टलवर तुमच्या विके नंबरची केवायसी करायची आहे. विके नंबर तलाठ्यांकडे मिळून जाईल.
तर ही केवायसी रब्बी अनुदानाची नाही, तर ती जुलै आणि ऑगस्टच्या अतिवृष्टी अनुदानाची आहे. तुम्ही एकदा ती जुनी केवायसी पूर्ण केली की मग तुम्हाला जुलै ऑगस्टचे आणि आताचे रब्बीचे असे दोन्ही अनुदान एकत्रित मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. तर ही केवायसी पूर्ण करा आणि तुमचं हक्काचं अनुदान मिळवा. परंतु आता ई केवायसीची साईट मागील दीड महिन्यापासून बंद आहे, त्यामुळे ज्यांना अनुदान मिळालेले नाही त्यांना अजून काही दिवस तरी प्रतीक्षा करावी लागणार आहे. हे पोर्टल कधी सुरू होईल या संदर्भात अजून तरी कोणतेही अधिकृत अपडेट आलेले नाही. काही माहिती आल्यास नक्कीच तुम्हाला या संदर्भात माहिती देण्यात येईल.
शेतकरी मित्रांनो, आशा करते की रब्बी अनुदान संदर्भातील हे अपडेट तुम्हाला माहितीपूर्ण वाटले असेल आणि समजले असेल.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुमचे अनुदान आले की नाही. तर अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.